लाज वाटली पाहिजे तुम्ही पाचव्यांदा निवडून आले आणि हे डेलिवानी आधी का दाखल्या अर काय बिटे आणलं दोन हजार हजार चौदा ला मुंडे साहेबाला पडले तो मी बेटायकेल तो मस्ती घेतल्यात सुरेश आमची काठीनी अरे थोडा तरी उपकार ठेवा अह तमाश्यातल्या राजा आणि राजा झाला की तमाशा संपला की उतले बांबू उपटायला लागले खाली अह तमाश्यातला राजा तमाशाचा तमाशा वगनच संपल्यानंतर बांबू उपटतो तसे अर काय बिट जरांगीआर <laughs> काय बोलतो हो जो डोरा मागल्या माणसाने वंजारी समाज देखण आणि सुशिक्षित आहे ज्या वेळेस लातूर वरून नीटची परीक्षा देऊन शंभर पोर एमबीबीएस होते युपीएससी होते एमपीएससी होते ते ओपन मध्ये जाते आणि ओपन मधून पुन्हा कॅटेगरीत जाते माझा भाऊ कारकून वरिष्ठ लिपिक मधून पाठो द्यायला आला तो ओपन मधून आला नंतर प्रमोशन मध्ये कॅटेगरीत गेला अरे तुम्हाला कायदा तरी कळतोय का कुठल्या जातीतून कसे येते हाकेनी सांगितलं जरांनी बाया तर आठ माणसं धरल उगच बोलत त्यामुळं यापुढ आपण सर्वांनी एक दिलाने एक ताकतीने आवार मुंडे साहेबांनी आपल्याला एवढं दिलं गरज नाही असलं भिकार दंड्यायची हा शिकून मोठे होऊ सगळे आपल्या पासी क्वायता बी आहे पेन बी डोके फोडतील आणि कुंड क्वायत्यानी बी नीट करतील त्यामुळं आपण सगळ्यांनी आदरणीय धनंजय मुंडे साहेब आदरणीय पंकजाताई बोलतो बोलतो अहो धनंजय मुंडे साहेब आदरणीय धनंजय मुंडे साहेब आणि आदरणीय पंकजाताई वंजारी समाजात कुणी कुणाच्या जातीत जन्म घ्यायचा हे कुणाच्या ठरलेलं नसतं त्यांनी दोन मंत्री झाल्याचा राग मनात धरू नका अहो काल परवा तुम्ही पंकजताई की जय म्हणणारे वाल्मिकांना की जय म्हणणारे अहो ज्या दिवशी आपले संतोष भाई देशमुख सरपंच साहेब त्यांची हत्या झाली त्याच्या आदल्या दिवशी दोन दिवसाचं सुरेश अण्णा आवादा कंपनी तुमचं त्यांचं साठ लोट हळूहळू सगळं गलबा बाहेर आता थांबा आतापर्यंत तुमची बारी होती आता आमची बारी येईल हो पारधी समाजाच्या महिलेचा पाठी यांच्या पत्नी पळाल्या तो व्हिडिओ व्हायरल झाला पारधीचे तुम्हालाच देवाचे दानवाचे तुम्हालाच अरे देवाला तरी सोडा भेटाव आम्ही महादेवाचे बघते बनसी भाऊन आम्ही पिंपळेश्वराचा देव जमीन लाटलेल्याला कधीच सोडी शकत नाही महादेव भोळाय पण त्याला तिसरा डोळा आहे कुणाच्या तरी माध्यमातून करो तयारी जेलवारी पिंपळेश्वर की जय हो काय अहो ज्या समाजाने तुम्हाला प्रथम मोठ दिलं